केली एक कट रचून, रचून तटकरे साहेबांच्या म्हणण्यावरती ती हनमार केली जी मी त्यांचे चर्चा केली वीस पंचवीस मिनटं अगोदर त्यांनी थांबा म्हणले आम्हाला चर्चा करायची म्हणले एका रूममध्ये ते रेस्ट हाऊसच्या थांबले आणि नंतर एक चाळीस पंधरा जणांचं टोळका आलं तटकरे साहेबांचा आणि त्यांनी मारहाण केली त्यांना आणि इतकी मारहाण केली की त्यांचा शंभर टक्के जीव घेण्याचाच प्रयत्न होता असं विजय आत्ता आम्हाला बोलताना बोलले स्पष्टपणा की त्यांना मला जीवच मारायचाच उद्देश होता म्हणून एसपी साहेबांना माझी विनंती लागतो आणि गृहमंत्री साहेब फडणवीस साहेबांना पुढे विनंती त्यांच्यावरती तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल करावा आम्ही उद्या दिवसभरात वाट बघतोय तुम्ही तु गुन्हा दाखल करताय का विजय भयाचं दुसरंही म्हणणं तेही गृहमंत्र्याच्या कानावरती आणि एस पी साहेबांच्या कानावरती टाकतो कि ते म्हणल्याप्रमाणे जॉब घेतलेला नाहीये असं त्यांचं म्हणणं आहे पुन्हा त्यांचा जॉब घ्या विजय काय म्हणणं आहे ते सगळं घ्या कोणाकडे काय होत आता त्यांचं म्हणणं मला एका डोळ्याने दिसत नाही म्हणजे तो डोळ्याचं ऑपरेशन करायला लागतं का निकामी होतो तिथंही आणि कलम वाढते पुन्हा जी संबंधित ज्यांना मार लागलाय त्यांचं जर म्हणणं असेल तर या राज्यात लोकशाही या देशात लोकशाही ते ऐकून घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं पुन्हा जॉब नोंदवून घेतला पाहिजे हे जाहीरपणानं सांगणे तुम्ही उद्या संध्याकाळपर्यंत किंवा आज आणि उद्या दिवसभरात त्यांचा जॉब घेऊन पुन्हा गुन्हे दाखल करा त्यांच्यावरती कठोर कारवाई करा परंतु दोषी मात्र शंभर टक्के याच्यामध्ये तटकरे साहेबच आहेत त्यांनीच हाणायचं सांगितलं कारण तसं ते म्हणले की म्हणले तो ह्या जिल्ह्यात आलोय लोक अंगावर पत्ते फेकी देत तुम्ही काय करतात असले दुपटून काढले पाहिजेत असं विजय भाय आता बोलले दुपटून काढले पाहिजेत म्हणजे का तुम्ही काय हुकमशाही लावली काय पत्ते फेकले म्हणजे का बॉम्ब टाकला का हे बघा तुम्ही या लोकशाहीचे राजा आहेत आणि जनता ही भुळी बाबरी असती मागणी करताना न कळत एखादी चूक होती सुद्धा परंतु दानत लागते स्वतः सत्ता मानल्याच्या नंतर सत्ताधारी म्हणल्याच्या नंतर आपल्या राज्यातल्या लेकराला मोठेपणानं एखादा झालेला विषय सोडून द्यायचा याला राज्यकर्ते म्हणलं जातं माज आणि मस्तीनं भरलेल्या लो लोकांना यांना लोकशाही किंवा संविधान कळत असं अजिबात बात नाहीये याला सगळ्यात मोठं ते कृषी मंत्री भेसी मंत्री ते जळून घ्याय आता आणलंय का या प्रश्नाचं उत्तर आम्हाला पाहिजे म्हणजे आमच्या आमच्या तलगी उत्तर लावून घ्यायचं तुम्ही नुसते दातडं काढायची एवढी माहिती तुम्हाला नेते तुमच्या नेत्यावर नुसते पत्ते फेकलेत टाक का टाकलेत फेकून नाही टाकून दे काय करायचं करू दे एवढा राग आला तुमचा खरा नेता अजित पवार नाही का अजितदादा नाही त्यांच्या रायामाया उजाड्यात त्यांच्या तर कुळापर्यंत गेलेत जर तुझ्या नेत्याला एवढं मानतो नुसते पत्ते फेकल्यामुळे जर तुला इज्जत गेली वाटली प्रतिष्ठा गेली वाटली राग आला तर तुझ्या खऱ्या नेत्याला ज्यावेळेस शहा दिल्या घाण घाण बोलल गेलं तुमचे कुळ काढले नेत्याचे तेव्हा राग नाही आला म्हणजे तिचा न्याय आगळा त्याचा अर्थ असा आहे हिव मराठ्याचा म्हणून आणला आणि ती ओबीसी म्हणून आणले नाही ही बदल बदल करायला तुम्ही म्हणजे तुम्हाला करायचंयच का मग तुम्हाला करायचंयच का मग असं आणि तुम्हाला जा, खेटायचं ठरवायचंयच का मग शेवटी म्हणजे तटकऱ्यांच्या मनात या राज्यात पुन्हा रक्तपात घडून आणायचा आहे असं तयारी ग मग करायचंच का आम्ही प्रत्येक वेळेस संयमाना घेतो शांततेत घेतो म्हणजे आमचे काय हात काय गेले नाही शेतकऱ्याचा पोरग आहे आमच्या पत्ते फेकले तर तुम्हाला एवढा राग आला आम्ही संयमाने घेतोय म्हणजे लढायचं कमी केलं असं समजू नका आम्हाला आम्हाला वाटतं या राज्यात शांतता राहिली पाहिजे कायदा सुव्यवस्था बिघडली नाही पाहिजे आपली सुद्धा जबाबदारी सरकार बरोबर शांतता राहणं आणि तुम्ही लोकल नुसते निवेदन द्यायला हाना झाले तुम्ही असंविधानिक शब्द वापरला आम्ही त्यात बघितलं कुठंच नाही वाटलं आम्हाला असं झाले असून पोराची कुठं असंविधानिक शब्द आहे तिथं गांजी यांनी संविधानिक वापर त्यांच्याबद्दल काय बोलत नाही तुम्ही म्हणजे ते तुमचे आहेत आणि हे नेता इथं आलेला तुमचा आहे आणि याच्यावर पत्ते टाकले म्हणून राग आला आणि जे अजित पवारांनी तुम्हाला मोठं केलं तेव्हा नेता नाही त्याच्याबद्दल तुम्हाला काही वाईट वाटत नाही त्याच्या दादा घाण घाणघाण बोललं गेलं तिथं बोलला नाही इथे वाईट वाटलं हे पूर्ण चुकीच आहे उद्या त्याला किंवा मी आताही पुन्हा गृहमंत्रालयात सुद्धा बोलणार आहे की नवीन पुन्हा जॉब घ्या त्यांच्या प्रमाण जॉब झाला पाहिजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि गृह मंत्रालय सांगतो कठोर कारवाई करा पुन्हा भाग पाडू नका रस्त्यावर यायची लोकशाही मध्ये होते असं वाटतंय का तुम्हाला दादासाहेब झाली ना दोनच शब्द सांगितलं की नाही आणि आता हे तुम्हाला तेच समजून सांगितलं हा माणसाने नुसते पत्ते टाकले शेतकऱ्याचं लिग्रो धावत पळत गेलं शेतकऱ्यांच्या बद्दलची कल आला म्हणून निवेदन द्यायला गेलं तुमच्या पक्षाचा अमुक नेता आहे बोललाय तुम्ही रप रप आणलं देऊ घे ना पर इतकी नेत्याबद्दल प्रेम आहे तुम्हाला फरक आताच सांगितला मी तुमच्या आजीत दादा तर शिव्या दिल्या हो घाण कुळच काढलं सगळं तिथं नाही माया आली ती तो ही होती आणि ही तो आणा होता ह्यो मराठ्याचा होता हिच ना